युवा संपादक अक्षय बबलाद यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी शुभेच्छा दिल्या. सादिक शेख, प्रसाद जगताप अक्कलकोटकर, इनुस सत्तार, राम हुंडारे, लतीफ नदाफ, असलम नदाफ, आप्पासाहेब लंगोटे, सतीश गडकरी, विजयकुमार उघाडे, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड, जानराव कलीम शेख, इम्रान अत्तर, अशफाक शेख, इक्बाल शेख, फारुख शेख, वैजनाथ बिराजदार, अशोक ढोणे या पत्रकाराने संपादकांनी शुभेच्छा दिल्या.
समाचार चौक महापालिकेत गेले जरा.
बोला की.
दैनिक लोकशाही मतदारचे संपादक व पत्रकार सुरक्षा सर्वेसर्वा असलेले आमचे अक्की बॉस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अहो बोला.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे, फुलेवाद साप्ताहिकचा संपादक या नात्याने आमचे जावई बापू, पत्रकार सुरक्षा समितीचे सर्वेसर्वा आणि प्रत्येक कामाला दीनदलितांना जे शोषित वंचितांचे न्याय हक्कासाठी नेहमी आपल्या पेपरमध्ये बातम्या छापून शासन दरबारी मांडणारे आमचे अक्की बॉस बबलाद यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांचं जो लोकशाही मतदार दैनिक आहे आणि दसका न्यूज चॅनल आहे, हे असंच प्रगती करत जावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज जे इथं या ठिकाणी अक्की बॉस बबलाद यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व माझ्या पत्रकार बांधव, संपादक बांधव यांनी अक्की बॉस यांच्यावर प्रेम असल्याकारणाने ज्या पद्धतीने आपण एक फुलाला फुल जोडत गेलं की पुष्पहार तयार होतो आणि दिव्याला दिवे लावत गेलं की दीपमाळ तयार होतो, तसं माणसाला माणूस जोडत गेलं की माणसाचं सुंदर एक नातं तयार होतो. आणि आज हे अक्की बॉसने इथं जे जमलेले माणसं आहेत, हे माणूस किती सुंदर नातं तयार केलेलं आहे. म्हणून आज वाढदिवसानिमित्त आज एवढं सर्व एका फोनवरती आणि स्वतः आमचे जे पवार साहेब आहेत, आमचे आधारस्तंभ, त्यांनी एकच बातमी आमच्या व्हॉट्सअपला पाठवली होती. पण त्यांच्यावर प्रेम करून करणारे आणि त्यांनी नेहमी ज्यांना ज्यांना सहकार्य केलं त्यांना सकाळपासूनच म्हणजे विशेष त्यांना शुभेच्छा वर्षाव झालेला असेल. परत एकदा मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने अक्की बॉस बबलाद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.